नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो कुडाळ इथे असलेला heloba chala या देवदर्शनासाठी आलो आहे. माझ्यावर आज विलास आहे आणि अत्यंत जागृत असा चाळा आहे. म्हणजे त्या जागेवर जाऊ नका, तुम्हाला वाटेल छोटीशी जागा आहे, आहे जागा छोटी पण देवस्थान जबरदस्त कडक आहे. आणि ह्याचा महिमा ऐकून आज जवळजवळ मी 3-4 दिवस सतत येतो इथे, सापडत नव्हतं देवस्थान, मला आज सापडलं. आणि इतकं जबरदस्त हा चाळा आहे की नवसाला पावणारा आहे 100% आहे. कुडाळ साईडला येत असाल तर हेळोबाच्या दर्शनाला नक्की या, जबरदस्त जागृत चाळा आहे. इथली संपूर्ण माहिती मी गावडे काकांकडनं घेतो आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करीन आणि जेणेकरून तुमचा फायदा. आज भर पावसात आज विलासाने मी फिरतो आहे, जितकी देवस्थानं तुम्हाला दाखवता येतील तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, सगळं देवस्थानाचं स्वरूप आहे इथे. जागा कंजेस्टेड आहे पण जबरदस्त देवस्थान आहे. बघा, हे हेळ्याचं झाड आहे, हे सगळं देवस्थान आहे. हे बघा मित्रांनो, सगळे घंट्या नवसाच्या आहेत. या मित्रांनो नवसाच्या घंट्या आहेत, सगळ्यांनी बांधलेल्या आहेत, त्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत. ते बऱ्याच आहेत पण ते त्यांनी आपल्या गोडाऊनमध्ये ठेवलेले आहेत. नारळ वगैरे आहेत आणि असं हे देवस्थान आहे जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या समोर जे आहेत ते गावडे काका आहेत आणि मी आज आलो आहे हेळोबाच्या चाळ्याच्या देवस्थानाला. कुडाळामध्ये असलेलं अतिशय जागृत आणि जबरदस्त असा चाळा आहे. म्हणजे बोलतात ना की तुम्ही जर बघाल ते बघा एकदम राईत आहे आणि हलक्यात घेऊ नका, कारण हा इतका जबरदस्त चाळा आहे. कारण ह्याची प्रचिती किंवा ह्याची माहिती महती ऐकून मी इथपर्यंत आलो आहे. जवळजवळ माझे इथल्या इथे 3 फेरे झाले, पण मला मिळत नव्हतं किंवा हे सापडत नव्हतं देवस्थान. ते कशी कशी इथपर्यंत आम्ही विलासाने मी पोहोचलो आहे. आज माझ्यासमोर आहे ते गावडे काका आहेत. आज त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ह्या हेळोबाचा इतिहास काय नक्की आणि कशा प्रकारे नवस केले जातात किंवा तुम्हाला लांबून येता येत नसेल तर त्याच्यासाठी मी पर्याय एक ठेवतो आहे. नीट माहिती ऐकून घ्या. नमस्कार काका, काय सांगाल ह्या हेळोबाची महती?
नमस्कार. हा पुरातन काळापासूनचा देवस्थान आहे.
साधारण किती वर्ष झाली असतील?
तरी मग 800च्या वर जास्ती झाली असेल.
जास्त झाले आहेत.
झाली.
आणि कशा प्रकारचे नवस केले जातात आहे?
कोंबडे देतात, कोण बकरे देतात, कोण नारळ साखर असे काय सगळ्या प्रकारचे देत, काय काय हे करतात.
ओके. आणि कशा प्रकारचे नवस केले जातात, म्हणजे कोणाचे जे काय काय अपेक्षा असतील ते कुठल्या प्रकारची ते अपेक्षा नवस केले जातात?
कोण कोणी आजारी असेल तर तो नवस करतो, कोणाला मूळबाळ नसेल तर नवस करतो, तर आणि कोणी कोणाचं काम कुठलं तरी अडलं तर तो नवस करतो.
ओके, म्हणजे सगळ्या प्रकारचे नवस इथे पूर्ण होतात.
हो, सगळ्या प्रकारचे नवस पूर्ण होतात.
पण समजा एखाद्याला भाविकाला इतकं लांब येता येत नसेल तर त्यांनी फोन करून तुमच्याकडनं नवस बोलायला लावलं तर करता का तुम्ही?
हो, आम्ही करतो,
ओके. आणि
पण तो फेडायला पाहिजे नंतर मग, नाही तर नवस बोलायला आणि नंतर आले नाही तर मग उलट तर त्रास होणार ना त्यांना.
हो हो, बरोबर बरोबर.
हां,
आणि असे किती भाविक जण आहेत की ज्यांना ह्या हेळोबाची प्रचिती आली आणि त्यांची कामं झाली आहेत
बरेचशा लोकांना प्रचिती आलेली आहे म्हणून.
हेळोबाची?
हो हो, म्हणून प्रत्येक दिवशी येऊन लोक इथे हे करतात ना,
तरी साधारण किती भाविक येतात इथे?
तरी बरेचसे भाविक येतात.
इथे?
हो हो, लांब लांबून येतात.
आणि ओके. आणि वार्षिक कार्यक्रम काय होतात
इथे वार्षिक असं काही नाही, हा नवस वगैरे असे तेच, जत्रा वगैरे नाही.
रोज, म्हणजे जे काय असेल नवस वगैरे, अशी जत्रा वगैरे वगैरे असं काय नाही? अच्छा, ही जी संपूर्ण झाडी जी वाढली आहे त्याचं कारण काय आहे?
हे झाडी तोडता येत नाही, कौल नाही जेव्हा.
अच्छा, म्हणजे देवाचं कौल नाही. ओके. आणि जे घंटा वगैरे आतमध्ये बांधलेले आहेत हे सगळे नवसाचेच असतील ना?
हा, नवसाच आहे सगळं,
अच्छा. आणि साधारणतः कुठनं कुठनं भाविक इथे हेळोबाच्या दर्शनाला येतात?
खूप लांब लांबून येतात.
Okay okay. तर मित्रांनो, जितकी होईल तेवढी गावडे काकांनी माहिती दिलेली आहे. पावसाचे दिवस आहेत आणि इकडनं साधारणतः त्यांचं गाव जे आहे ते 2 किलोमीटरवर आहेत. मानकरी आहेत गावडे काका. आणि कोणाला जर नवस बोलायचे असतील तर प्रचिती तर 100% ते अशा ठिकाणी आलेलो आहे मी. त्यांचा मोबाईल नंबर देतो आहे, माझाही देतो आहे. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मलाही फोन करू शकता किंवा गावडे काकांनाही फोन करू शकता. म्हणजे मी तुम्हाला त्याचा मार्ग सांगेन की कुठल्या देवस्थानात तुम्ही जाऊ शकता. हेळोबाला जर तुम्हाला नवस बोलायचे असतील तर काकांना फोन करा. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे की फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना काहीतरी मानधन म्हणून द्या, कारण ते 2 किलोमीटरवर राहतात. बाईकने येणार, त्याला पेट्रोल लागतं आहे, त्याला खर्च आहे, त्यांचा वेळ देऊन येणार, शेतीची कामं वगैरे असतात, त्यांची पर्सनल कामं असतात. भरपूर अशी अमाऊंट नाही, पण तुम्हाला जी योग्य वाटेल ती त्यांच्या फोनवरनं ते काय जीपेचं वगैरे असेल कॉन्टॅक्ट नंबर ते तुम्हाला देतील आणि त्यावर तुम्ही जरी जीपे केलात तर मानधन पोच होईल. किंवा देवस्थानासाठी तुम्हाला जर एखादी घंटा किंवा काही नवस जे काय बोललं असेल ते करायचं असेल तर स्वतः या गावडे काकांना आधी संपर्क करा, म्हणजे गावडे काका तुम्हाला सांगतील कधी यायचं आहे, त्याप्रमाणे येऊन इथे हेळोबाचं दर्शनसुद्धा घ्या. अतिशय जागृत चाळ आहे आणि याची प्रचिती तुम्ही घ्या नक्की. काका धन्यवाद, माझ्या चॅनलवर आलात तुम्ही.
हां, नमस्कार.
तर मित्रांनो, जर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असे जबरदस्त चाळे किंवा अशी देवस्थानं मी तुम्हाला दाखवत असतो. आज जाणं योग्य नाही म्हणून आज इथून लांबूनच मी व्हिडिओ करतो आहे बघा. पण जबरदस्त असं चाळा आहे आणि हेळ्याचं झाड म्हणून फेमस आहे. जे हेळ्याचं झाड आहे तेच देवस्थान आहे आणि त्यांना परमिशन नाही की झाडं इथे साफसफाई करा किंवा तोडावं. अशी बरीच देवस्थानं असतात जिथे तोडकाम होत नाही. जर तुमचे काही नवस असतील किंवा काय बोलायचं असेल किंवा माहिती अधिक हवी असेल तर काकांनाही फोन करा. त्यांचा फोन नाही लागला, माझा फोन नंबर देतो आहे, माझ्या फोनवर सुद्धा संपर्क करून तुम्ही इथे येऊ शकता. शक्यतो याल तर चांगलं आहे, जमत नसेल तर कॉल करा. जे काय त्यांचं मानधन असतं ते आपण देऊन त्यांना तुमचे नवस वगैरे इथे बोलू शकतो. फेडायला मात्र स्वतः यावं लागेल. खूप खूप आभार काका, धन्यवाद.
धन्यवाद. बाबा समर्थ महाराजा, तो आमचे हेळकर तर आपले हे कोण तुम्ही चॅनल आहे ना, Hoy Maharaja ब्लॉकवाले हे तुझ्या दर्शनात गेलेले असत आणि तुझ्या दर्शन आपली प्रचिती आपली भयंकर तिकडे तिकडे असा त्या म्हणून आपले हे ती ऐकान तुझ्या समोर आपले इलेले आहोत आणि आपण तुझ्या दर्शनात येऊन तुझ्या हातभेटे घेऊन आपलं तुझं आपलं दर्शन घेतलेलं असा ह्या बहुमान करून घे.
Hoy Maharaja Vlog.
तू खासा आज हेळकर राजी जा, त्यांची जी काय मनाची इच्छा ती परिपूर्ण कर आणि जा काय पुढे आपलं ह्या करता हे आपल्याला देऊन सांभाळ करून राख समर्थ महाराज.
होय महाराजा.
होय महाराजा.